ऐका.
तुम्ही मागणं म्हणणार होय.
बरं असू दे. पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ.
बाळाच्या आईने खाल्लं क्याळ, जुबाळा जो जो जो.
ए मुडद्या, तुझा मुडदा बसवला. काय बोंबल तू रे?
काय झालं?
काय म्हणलास तू आता?
काय म्हणलो?
बाळाच्या आईनं खाल्लंय केळ.
तुम्हाला 3 महिने गेले होते,
हा.
हो,
तुम्हाला केळ खायचे ढवळ लागलं होतं.
होय, ढवायला लागलं होतं.
डोळा लागलो होतो.
तात्या साहेबांनी आम्हाला बोलवलं
होय, घरी आमच्या आला होता.
आणि त्याच वेळी ह्याच्या बायकोला बी दिवस गेलेले,
गेलो होतो, गेलो होतो.
होय.
तिला बी केळाचं ते सिसरी बसली नव्हती.
आ तिला त्याला पण केळ खाऊ वाटलेले त्याच्या
तिला बघ
हा, आणि ह्यानं केळ आणलेलं, तुम्ही त्याचं केळ खाल्लं.
बायकोला. ए, त्याच नव्हे, त्यानं आणलेलं केळ खाल्लं मी.
मग
फणीतलं फणीतलं
एवढं एवढं केळ होतं,
केळाची फणी घेऊन आलेला तो.
देशी केळ खाल्लं आणि त्याची शिर जाड असते बघा,
हा. हा.
झाड
हा.
ते तुमच्या ह्याच्यात अडकली
कशात?
इथं हो.
घशात शिरामध्ये.
घशात, घशात.
हा, ते मला आठवते.
घशाचं नाव घे.
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ.
बाळाच्या आईन खाल्लं रताळ, जुबाळा जो जो जो.
ए मुडद्या, तुझा मुडदा बसवला, तुझ्या किरडीचा मोडला बांबू. काय बोलतो रे तू?
काय झालं?
काय म्हणलास तू आता?
काय झालं काय?
बाळाच्या आईनं खाल्लंय रताळ.
तुम्ही केळ खाल्लं होतं का नाही?
हा.
6 महिने अपघात होता,
हो,
होय.
ते मला बघवलं नाही हो.
माझा लय घसा दुखत होता.
मग मी बाजारात जाऊन नाही का रताळ आणलं, चुलीत घालून भाजलं.
होय, रताळ आणलं. ए, चुलीत ना वय, चुलीवर उकाडलं.
उकडली.
हा, आणि केसाचं रताळ होतं, मग ते केसासहित नाही का आत गेलं
होय. कुठं?
नरड्यात.
घशात.
घशात.
तुम्हाला काय वाटलं?
घशाचं नाव घे.
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मेल बाळ.
बाळाच्या आईन हागलं पाताळ, जुबाळा जो जो.
ए ए नालायका, बेशरम, हलकटा, काय बोलतो रे?
इतकं चांगलं कशाला बोलताय?
आ?
काय झालं?
लाज नसल्यासारखं बोलताय.
काय झालं बोला?
काय म्हणलास तू आता?
बाळानं पाताळ हागलं म्हणून चांगलं.
पाताळ
बाळानं खायचंय का तुला?
हा, हे ते काय शिरा आहे बे?
ए?
बाळ बाळ
मग खा की, जरा खाऊन बघ.
का बेसन आहे? हे सगुण बाळ गुणाच, हळूहळू, सगुण बाळ गुणाच,
सगुण बाळ गुणाच, सगुण बाळ गुणाच,
एकल्या आईचा,
एकल्या आईच.
एकल्या आईच न हजार बापाच.
अरे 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 अरे, आता तर माझं डोकंच खाल्लंयस तू.
आता काय करावं, मला काय सुसनाच बघ.
काय झालं काय?
तू आता आमच्या कामाला यायचं नाही, तुला कामावरनं काढून टाकणार आहे आणि तुला पगार पण द्यायला लावणार नाही.
काय झालं? काय एवढा पश्चाताप करायला?
काय म्हणलास बघ आता तू.
काय झालं?
आता काय बोंबायलास तू?
काय म्हणलो? काय म्हणलो?
हजार बापाच.
हजार बापच?
नाही नाही, तसं नाही.
हजार नवसाच म्हणलो.
हजार नवसाचं म्हणला व्हय? मला वेगळंच ऐकाय आलं.
लका हजार बापाचं म्हणल्यावर मशीन राहील का?
ए नालायका.
तुला काय मशीन ओरायलिंग करायचं का किल्लिंग करायचंय?
काळजी वाटते मला.
अरे त्या मशीनवर काय आहे? 1000 2000.
ए!
नाही.
काय?
नाही नाही नाही.
काय नाही?
सगुण बाळ गुणाच.
सगुण बाळ गुणाच.
सगुण बाळ गुणाच.
सगुण बाळ गुणाच.
शाळेला जायचं.
शाळेला जायचं.
शाळेला जायचं ने सटवायला हेपलाय.
ए मूर्खा, तुझा मुर्दा बसवला. नालायका, काय म्हणतोय? ए टकल्या.
काय काय झालं?
हा? काय म्हणलास तू आता?
काय म्हणलो?
बघ आता तूच आठव.
सगुण बाळ गुणाचं, शाळेला जायचं आणि सटवायला हसवायचं.
हा हा, पुढचं काय म्हणलास?
हसवाय नाही नाही.
काय म्हणलो?
बघ आता तू.
काय नाही म्हणलो. ए धर, धर.
हळू. ए अरे मरल माझं बाळ.
नाही नाही, वाऱ्यावर घ्या, वाऱ्यावर घ्या, वाऱ्यावर घ्या. बाळ बघा हसतंय का मेलं बघा.
आधी बाहेर तरी काढू दे बाळाला.
काढ काढ काढ. बाळ कुठे गेलं?
आ माझं बाळ हसतंय, कसं बरं चांगलं झालंय.
ए,
आता कसं गोड दिसतंय बरं.
ए, इकडे बघ रे बाळ.
चांगलं झालंय बाबा का? आयला बाळ माझ्यावर पडलं का?
ए तात्या साहेबासारखं आहे ते.
तुझ्यावर पडलं, तुझं तोंड कुठं, बाळाचं नाक कुठं?
डोळ डोळं तर तसं दिसते.
आता माझ्यासारखं म्हणलं तर शोभ.
ए तुझ्यासारखं पण नाही, माझ्यासारखं आहे ते.
मी एकदा आलो तो नव्ह, तुम्हाला दिवस गेले तर तेव्हा नाही का तुमच्या पाठीवरनं गेलो,
कशाला?
सावली सावली सावली.
हो पाठीवरनं तुझी वय तात्या साहेबाची पडली सावली.
सावली पडली असेल. बरं असू दे. बाळ झालं का नाही ठणठणीत?
झालं ना.
आता एक काम करा, बाळाला कासाला लावा.
काय कुणाच्या? ए नाले का, लाज नसल्यासारखं बोलतायस.
अगं पाजा तरी मसावी
काय म्हणलास?
बाळाला पाजा म्हणलो हो.
हा कुणाला पाजव?
बाळाला पाजा नाही तर मला पाजा.
बाळ दूध पेत नाही मूर्खा.
बाळ दूध पित नाही का?
नाही पेत.
पित नाही.
काय माहिती?
त्याचा बाप पिल त्याच्या आईला, त्याचा मी बाप पिल त्याचा. काय झालं?
बाळ दूध पित नाही, मग त्याचा बाप पी का?
हा, काय चुकीचं बोललो काय? तुमची म्हैस आपल्या आपल्या या तुमची हे आटले का नाही?
बरोबर.
अरे अंगावर दूध नाही.
आटले का नाही? त्याला दूध आहे का वर?
नाही.
का खाली तरी आहे कुठं आळीला? खालच्या आळीला तरी कुठं आहे का?
नाही.
मग बाळाला काय करता? वरचं दूध लावलंय म्हशीचं.
बरोबर आहे. म्हशीच
हा 60 रुपये 70 रुपये लिटर आहे.
लिटर आहे.
बाळ पिऊन किती पिणार?
अरे पावशेर.
पावशेर कशा चमचा दोन पाच चमचा पिल.
बरोबर.
राहिलेलं दूध काय करता?
आम्ही
मग तेच म्हणलं तो नाही प्यायचं बाळ.
त्याचा
हा हा उ हा उ.
राणी, आम्ही आलो होतो पण आम्हाला काही.